जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात 3 जानेवारी 2019चे पुणे बाजार समिती सर्व शेतमालाचे बाजारभाव. सफरचंद आवक आहे 380 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 4000 रुपये, जास्तीत जास्त 13,500 रुपये, सरासरी 8000 रुपये. बीटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 50 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1400 रुपये, सरासरी 1000 रुपये. कारले 55 क्विंटलची आवक आहे, बाजारभाव आहेत कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 3500, सरासरी 3000 रुपये. बोरची बाजारभाव पाहूयात. आवक आहे 510 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 500, जास्तीत जास्त 4500, सरासरी 2000 रुपये. दुधी भोपळ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 75 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 2500 रुपये व सरासरी 1500 रुपये. वांग्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 224 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 3000 रुपये, सरासरी 1500 रुपये. कोबीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 244 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1000 रुपये, सरासरी 800 रुपये. ढोबळी मिरचीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 268 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 3000 रुपये, सरासरी 2500 रुपये. गाजरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1458 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1400 रुपये, सरासरी 1000 रुपये. चिक्कूचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 57 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 1000 रुपये, जास्तीत जास्त 3000 रुपये, सरासरी 1500 रुपये. गवारचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 36 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 4000 रुपये, जास्तीत जास्त 6000 रुपये, सरासरी 4500 रुपये. कोथिंबीरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 60,083 नगाची, बाजारभाव आहेत कमीत कमी 6 रुपये, जास्तीत जास्त 22 रुपये, सरासरी 15 रुपये. धन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 18 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 6200, जास्तीत जास्त 11,500 व सरासरी 8875 रुपये. काकडीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 255 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 600, जास्तीत जास्त 2500 व सरासरी 1500. सीताफळाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 11 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 3000 रुपये, जास्तीत जास्त 7000 रुपये, सरासरी 4500. अंजीरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 8 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 8000, सरासरी 4800. फ्लावरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 376 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1400 रुपये व सरासरी 1000 रुपये. लसूणचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 423 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 600, जास्तीत जास्त 2800, सरासरी 1600. घेवड्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 182 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 4000 रुपये व सरासरी 2500 रुपये.
आल्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 366 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 5800 व सरासरी 4500. शेंगदाणा घुंगरूचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 128 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 7800 व सरासरी 7450. हरभऱ्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 69 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5700, जास्तीत जास्त 6000, सरासरी 5875. द्राक्षाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 30 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 20,000 रुपये, सरासरी 10,000 रुपये. हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 734 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 3000, सरासरी 2200. वाटाण्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 112 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 7900 व सरासरी 7475. मटारचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 672 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2000, सरासरी 1800. पेरूचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 149 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 2000 रुपये, जास्तीत जास्त 7000 रुपये, सरासरी 4500. हरभरा पेंडीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 7269 नगाची. बाजारभाव आहेत कमीत कमी 4 रुपये, जास्तीत जास्त 6 रुपये, सरासरी 5 रुपये. गुळ नंबर 1 पाहूयात. आवक आहे 281 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 2701, जास्तीत जास्त 2800 व सरासरी 2750. गुळ नंबर 2 पाहूयात. आवक आहे 197 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 2551, जास्तीत जास्त 2651, सरासरी 2601 रुपया. कांदा 5चे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 8600 नगाची. बाजारभाव आहेत कमीत कमी 4 रुपये, जास्तीत जास्त 6 रुपये, सरासरी 5 रुपये. खरबूजचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 68 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2000, सरासरी 1300. भेंडीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 96 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 5000 व सरासरी 2000. लिंबूचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 370 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 3000, कमीत कमी 300 रुपये, जास्तीत जास्त 2000 रुपये व सरासरी 1000 रुपये. मसूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 39 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 4550, जास्तीत जास्त 5000 व सरासरी 4775. मका कणीसचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 90 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 500 रुपये, जास्तीत जास्त 1000 रुपये व सरासरी 600 रुपये. मेथी भाजीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 22,513 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 4 रुपये, जास्तीत जास्त 8 रुपये, सरासरी 5 रुपये. पुदिनाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3650 नगाची. बाजारभाव आहेत कमीत कमी 2 रुपये, जास्तीत जास्त 3 रुपये, सरासरी 2 रुपये. मोसंबीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 247 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 900, जास्तीत जास्त 4200, सरासरी 2400. नाचणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 3 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 3100 व सरासरी 3050. कांद्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 14,186 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1100, सरासरी 800. संत्रीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 232 क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 4200, सरासरी 2600. पपईचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 230 क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी 300, जास्तीत जास्त 800 व सरासरी 400. पावट्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 46 क्विंटलची बाजारभाव आहेत कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 3000 व सरासरी 2500. धन्यवाद मित्रांनो. असे शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊ आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.